फुलपाखरांच्या गोष्टी या मालिकेत आज आपण पाहणार आहोत निसर्गाच्या रंगपंचमीतलं अजून एक सौंदर्य. ही आहे राखी भिरभिरी. इंग्रजीत तिला म्हणतात GREY PANSY. तिचे नाव जरी साधे वाटत असले तरी तिचे रूप मात्र फारच देखणे आहे. पंखांवर असलेल्या काळ्याशार डोळ्यांसारख्या नक्षी, नाजूक रेषा आणि राखट रुपेरी पार्श्वभूमी पाहत राहावं असे तिचे सौंदर्य. पंख विस्तार 55 ते 65 मिलीमीटर असलेल्या या फुलपाखराचे वैज्ञानिक नाव आहे जुनोनिया अथलाइट्स. ही Nymphalidae म्हणजे ब्रशफुटेड बटरफ्लाईज या कुटुंबातील सदस्य आहे. राखी भिरभिरीचा रंग ऋतूप्रमाणे थोडा बदलतो. उन्हाळ्यात तिचे पंख फिकट राखट वाटतात, पण पावसाळ्यात ती अगदी गडद आणि उठावदार नजरेला येते. हे बदल सीझनल मोर्फ म्हणून ओळखले जातात, म्हणजेच ऋतूनुसार रूप बदलणे. राखी भिरभिरी मोकळ्या उघड्या जागा, ओलसर माळरान, शेतकाठ, बागा आणि झुडपाळ भागांमध्ये आढळते. दिवसभर ती सूर्यप्रकाशात पंख पसरवून बसताना दिसते. अशा वेळी ती उष्णता शोषून घेते, ज्यामुळे तिचे शरीर ऊर्जायुक्त राहते आणि उडण्यासाठी सज्ज होते. राखी भिरभिरीची अळी काळसर किंवा हिरवट रंगाची असून तिच्या अंगावर काटे सदृश संरचना असतात, जी तिला नैसर्गिक संरक्षण देतात. एका छोट्याशा अंड्यापासून अळी, मग कोश आणि शेवटी सुंदर फुलपाखरू. राखी भिरभिरीचे जीवन हे निसर्गाची एक अद्भुत सृजन कथा आहे. राखी भिरभिरी ही फक्त सौंदर्याचं प्रतीक नाही, तर ती एक पॉलिनेटर सुद्धा आहे, म्हणजेच परागसिंचनामध्ये तिचा महत्त्वाचा वाटा आहे. ती पर्यावरणातील जैवविविधतेसाठी एक महत्त्वाचा दुवा आहे. निसर्गप्रेमींनो, राखी भिरभिरीसारखी सौंदर्यवती फुलपाखरू आपल्याच आजूबाजूच्या बागांमध्ये आणि शेतीत आहे. तिला ओळखा, तिचं संरक्षण करा आणि निसर्गाशी नातं जोडा. पुन्हा भेटूया अशाच एका रंगीबेरंगी मित्रासोबत. फुलपाखरांच्या गोष्टी, NisargachaVatevar.